श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मी तर तुम्हाला सगळ्यांना यूट्यूबची माहिती देते, पण मध्येच आता नवीन दुसरं काहीतरी विषय घेते, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना थोडंसं आश्चर्य वाटेल. पण एक खरं सांगू का, मी माझ्या व्हिडिओतून ना बऱ्याच वेळेला तुम्हाला मला जे काही अनुभव आले ते तुम्हाला सांगत असते. का तर मला असं वाटतं की माझ्या अनुभवातून तुम्हाला काहीतरी चांगलं मिळावं आणि मला चांगलेच आलेले अनुभव मी सांगत असते. त्यामुळं प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, कारण बरेच दिवस झालं मी हा विचार करते, हे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला सांगावे, यासुद्धा चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगाव्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात याचा खूप फायदा होईल. आणि कसं झालं आहे, मी काही गोष्टी माझ्या स्वतःवर प्रयोग करत असते आणि मला जर त्या सक्सेस झाल्या, मला जर त्या चांगल्या वाटल्या ना, तर ते मला असं वाटतं की त्या नेहमी दुसऱ्यांना सांगाव्या, कारण त्याचा दुसऱ्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. आणि हे बघा, यूट्यूबवर तर आपण काम करणारच आहोत. यूट्यूबची माहिती जशी मला मिळेल, जसं मला जमतं आहे, जसं मला येतं आहे, तसं मी तुम्हाला सांगतच राहीन. पण मला असं वाटतं बघा की बाकीच्यासुद्धा काही अशा गोष्टी आहेत की ज्या माझ्या प्रत्येक ताईपर्यंत गेली पाहिजे, तिला ज्या गोष्टीची गरज आहे ना ती गोष्ट मिळाली पाहिजे. ठीक आहे, मी सगळ्यांना सगळ्या गोष्टी नाही देऊ शकत, पण मला जेवढं पॉसिबल आहे ना तेवढं तरी मी देण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. पैसे काय हो आपण कमवू, पण जर एकमेकांना गरजेच्या गोष्टी आहेत ना त्या ज्या वेळेला आपण देऊ ना त्याच वेळेला आपण सगळ्यात पुढे जाऊ. आणि आपल्याला पैशानं नाही सगळ्यांच्यासोबत नातं जोडायचं, तर मनानं जोडायचं आहे. तर व्हिडिओ जरा मोठा होईल, त्यामुळं थोडक्यात आटपतं घेते. काय झालं तुम्हाला माहीत आहे, मला माझ्या म्हणजे मैत्रिणीने 2 बुक दिलेली, मी ती वाचतच होती आणि त्यातून पण मला चांगले अनुभव आले. आणि काय झालं, मला यूट्यूबवर ना नेहमी असे व्हिडिओ दिसायचे की 7 दिवसात तुमची इच्छा पूर्ण करा, 7 दिवसात इच्छा पूर्ण करा. पण खरं सांगू का, माझा ना यावर अजिबात विश्वास नसतो, नव्हताच. मी म्हणायचे असं थोडीच असतं, 7 दिवसात जर इच्छा पूर्ण होत असत्या तर सगळे नुसते फक्त इच्छाच करत बसले असते, थोडीच कोणी काय काम केलं असतं, असं थोडीच असतं, जाऊ दे. म्हणून मी इग्नोर करायची. एकदा काय झालं, म्हटलं जाऊ दे, असंच असं बघा, आपल्याला आपल्या रोजच्या कामाचा कंटाळा येतोच की हो. रोज आहे जेवण, घरातलं काम, यूट्यूब, शिलाईचं काम, आपलं म्हटलं जाऊ दे, काय आहे हे 7 दिवसात इच्छा पूर्ण करा. म्हणून म्हटलं एकदा आपण ट्राय करून बघावं, बघू तरी काय होतंय. आणि इथं थोडेच पैसे मोजायचे आहेत, हे तर आपल्याला फुकट आहे, असं आहे का फी भरा किंवा काय करा. पण म्हटलं जाऊ दे, एक टाइमपास म्हणून करायचं. आणि खरं सांगू ताईनो, मी ते केलं आणि एक वेळा नाही केलं, मी 4 वेळाला केलेलं आहे. 4 वेळा 7-7 दिवसाचं मी ते केलं आणि त्यातील ना म्हणजे 3 सक्सेस झाले, एक थोडं सक्सेस झालं नाही आहे, पण ठीक आहे ना, 3 तरी झाले ना. पहिलं ज्या वेळेला सक्सेस झालं ना त्यावेळेला मला असं वाटलं नाही, हे असं असेल की मी बोलले आणि बरोबर ते घडलं. चालता बोलता म्हणतात ना, आपण बोलायला आणि ते घडायला असं झालं असेल, म्हणून काय मी एवढं सिरियस घेतलं नाही. दुसऱ्यांदा म्हणजे थोडं एक 8-10 दिवस गेल्यानंतर परत मी दुसऱ्यांदा ते 7 दिवसाचं ट्राय केलं, अरे तेही सक्सेस झालं. मग माझा विश्वास बसायला लागला, नाही हे कुठंतरी काम करतंय आणि खरंच आपण त्यासाठी काय काय केलं पाहिजे ना, ह्या गोष्टी मी जाणून घ्यायला सुरुवात केल्या. नंतर तिसऱ्यांदा केलं तर ते एवढं सक्सेस झालं नाही, तरी ठीक आहे म्हटलं परत एकदा करायला काय जातं आहे, म्हणून मी चौथ्यांदा केलं तर माझं ते सुद्धा सक्सेस झालं. मग ना मी ते माझ्या एका बहिणीला सांगितलं, म्हटलं तू पण एकदा करून बघ ना, मला तर ह्याचा फायदा झाला आहे. तिने केलं, तिलासुद्धा फायदा झाला. मग मला असं वाटलं की जाऊ दे, माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना कदाचित या गोष्टीची गरज असेल. जर तुम्हाला कोणाला जर 7 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं असेल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण, आणि पहिल्यांदाच सांगते तुम्ही खूप मोठं, आता ठीक आहे मला तर सगळ्या यूट्यूबरच ॲड आहेत, तुम्ही असं म्हणाल की 7 दिवसात माझा चॅनेल मॉनिटाईज होईल किंवा 7 दिवसात मला पेमेंट मिळेल, प्लीज अशा कोणी मोठ्या इच्छा ठेवू नका. कारण सुरुवात करायची आहे ना छोट्या छोट्या गोष्टीतून करायचं, कारण ज्या वेळेला छोट्या गोष्टींचा आपल्याला अनुभव येतो, ज्या वेळेला आपण छोट्या छोट्या गोष्टींच्या म्हणजे मागत असतो आणि त्या पूर्ण होत असतात ना, त्यावेळी त्यातून जो आनंद मिळतो ना, त्यावेळेला मोठ्या गोष्टी आपण सहज करून जातो. हा मला स्वतःला अनुभव आला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ताईंनो की ज्या तुम्हाला मला अजून सांगायच्या आहेत, त्यामुळे थोडंसं यूट्यूबचा टॉपिक बाजूला ठेवते आणि यासुद्धा तुम्हाला गोष्टी सांगते. का तर यातून तुम्हाला काय फायदा होतोय ना ते तुम्ही खरं नक्की बघा. आणि जर तुम्हाला खरंच हे 7 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं असेल, मी कसं घेतलेलं काय घेतलेलं ते मी तुम्हाला नक्की सांगेन आणि तुमच्यासोबत मी सुद्धा म्हणजे हे 7 दिवसाचं परत एक चॅलेंज घ्यायला तयार आहे. तुम्हाला जर खरंच एक छोटीशी कोणतीही मनातील इच्छा धरा आणि खरंच पूर्ण करायची असेल ना, तर मला फक्त कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही कसं ते म्हणजे केलं सांगा, आम्ही पण करू. मी नक्की त्यावर तुम्हाला एक व्हिडिओ बनवेन आणि सांगेन. कारण काय होतं, आपलं ना रोजचंच आहे, रोज आहे आपल्याला मना म्हणजे आपलं रोजचंच काम आहे, पण कुठंतरी कधीतरी वाटतं ना की आपली एखादी ही इच्छा असू द्या किंवा आपल्याला कोणी काहीतरी बोलतं किंवा काहीतरी त्रास होतो. बघा अशा प्रत्येकाच्या आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी आहेत आणि आपल्याला ह्या काही गोष्टी सोशल मीडियावर शेअर नाहीत करायचे. जे काही आहे ना ते आपल्या मनात आपल्याला ठेवायचं आहे आणि ज्या काही इच्छा पूर्ण झाल्या त्या आपल्यापर्यंतच राहणार आहेत, ते काही आपल्याला जगाला ओरडून नाही सांगायचं. त्यामुळे त्या गोष्टींचं पण टेन्शन घेऊ नका. आता माझ्या पण बाबतीत अशा म्हणजे झाल्या गोष्टी सक्सेस. आता ज्या काही पर्सनल आहेत ते आपल्यापुरतंच राहू द्या, ते काही आपल्याला इथं सांगायचं नाही. पण एक सांगते की हे 7 दिवसाचं टेक्निक आहे ना, पण ते ना असं व्यवस्थित पूर्ण करावं लागतं एक विश्वास ठेवून. आणि ज्यांना या गोष्टीवर विश्वास आहे त्यांनीच पुढं या.
तुम्हाला नाही ना विश्वास तर अजिबात जबरदस्ती नाही आहे, कारण ज्यांचा विश्वास असतो ना तेच यामध्ये सक्सेस होतात. ज्यांचा विश्वास नसतो ना त्यांनी कितीही टेक्निक करा, काहीही करा, ते सक्सेस होतच नाही. हा अनुभव मी घेतलेला आहे. कारण ज्या वेळेला दोन माझे चांगले व्यवस्थित झाले आणि तिसऱ्या वेळेला ना माझा थोडा विश्वास डगमगला. नाही, मी म्हटलं असं थोडीच असतं, नाही हे पॉसिबल होणार, हे असं म्हणजे असं तुम्हाला माहिती आहे निगेटिव्ह किती मनात विचार येतात, तसंच माझ्या पण आले आणि ते नाहीच झालं बघा. पण चौथा आहे ना ते बरोबर ते मी त्यावेळेला ना कितीही काही होऊ दे, मी एवढा प्रयत्न लावलेला नाहीच, मी निगेटिव्ह अजिबात विचार केला नव्हता. तर खरं सांगू ताईंनो, मला ती गोष्ट स्वप्नातसुद्धा वाटली नव्हती की ती सक्सेस होईल, पण ती सक्सेस झाली. म्हणून सांगते की तुम्हीसुद्धा ना ही गोष्ट 7 दिवसाचं चॅलेंज घ्या, एक ट्राय करायला काय जाते, जाऊ द्या ना, आपल्याला कुठं पैसे द्यायचे आहेत, थोडासा वेळ काढायचा 7 दिवसाचा, आणि ते पण आपली मनातील काहीतरी इच्छा पूर्ण होते, काहीतरी चांगलं होणार असेल ना आपल्या आयुष्यात, तर काय होतंय थोडासा वेळ काढायला, एक प्रयत्न म्हणजे करून बघायला काय हरकत आहे. आता असे कितीतरी आपण प्रयत्न करतो, त्यामध्ये कधी यश मिळतं कधी नाही मिळत, मग त्यामध्ये हा एक प्रयत्न करायचा आणि ना तुम्हाला नक्की यश मिळेल, फक्त विश्वास ठेवायचा. कारण काय होतं आपला ना अशा गोष्टींवर लगेच विश्वास बसत नाही. मला ना एक जवळजवळ 2 वर्ष झालं असे बरेच व्हिडिओ येतात की 7 दिवसाचं हे करा ते करा, 21 दिवसाचं हे ते. मी बऱ्याच अशा गोष्टी इग्नोर करते, कारण मी म्हणते जाऊ द्या, आपण स्वतः कष्ट करण्यावर सगळं अवलंबून आहे, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही, हे माझं एक ब्रीदवाक्य तयार झालेलं आहे. पण म्हटलं जाऊ दे ना, एक आपला असंच टाइमपास काय असं म्हणावं असं म्हणून मी एकदा ट्राय करत गेले आणि खरंच ना मला ते सक्सेस मिळालं. म्हणून तर मला असं वाटतं की बघा, आपल्याकडं तर आपल्याला आयुष्यभर आपल्या म्हणजे काम तर आपल्याकडं आहेच, आपल्याला तर ते सगळं करायचंच आहे, पण एक मनातल्या कुठंतरी छोट्या छोट्या जरी गोष्टी पूर्ण झाल्या ना तरी त्यातून ना खूप आनंद मिळत असतो. आणि ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी तर आपण धडपड करतोय ना, मग जर 7 दिवसाचं चॅलेंज घेऊन एखादी जर गोष्ट पूर्ण होत असेल तर काय हरकत आहे ना. म्हणून जर तुम्हाला खरंच नक्की हे टेक्निक म्हणजे कसं केलं काय जाणून घ्यायचं असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की यावर व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासोबत मी सुद्धा परत एक 7 दिवसाचं चॅलेंज घेते, बघूया आपण. ठीक आहे, ट्राय करायला काय जाते, जेवढ्या म्हणजे माझा मी ओळखते बऱ्याच ताईंना, आपण एक ट्राय तरी करूया ना की आपलं टेक्निक काम करतंय का नाही ते, त्यातून तरी आपल्याला अनुभव येईल ना बरं की हे काम करतंय की नाही करते, मग त्याच्यावर आपण ठरवूया ना आपल्याला अजून पुढं काय काय करता येईल ते.